नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण म्हणतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बिडवे कॉलेजच्या समोर 100 ते 200 मीटर अंतरावरती फक्त 31.5 लाख रुपयेमध्ये आपल्याकडे 31.5 लाख रुपयेमध्ये आपल्याकडे 750 स्क्वेअर फुटाचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे आहे तो बार्शी रोड आहे. 5 नंबर चौकापासून आपण जो जातो मधला रेल्वे लाईनचा रोड, निक्की बारचा जो रोड आहे, निक्की हॉटेलच्या पाठीमागच्या लोकेशनमधून आपल्याकडे या ठिकाणी समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, हा रोड जो आहे तो निक्की बारच्या पाठीमागचा परिसर आहे. समोरच्या बाजूला बिडवे कॉलेज आहे, तर ऋषीनाथ हॉस्पिटल आहे. त्याच्या बॅक साईडला आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. या ठिकाणाहून मध्ये गेल्यानंतर इथून पण रोड आहे आणि समोरच्या बाजूने पण रोड आहे. दोन रोड आहेत त्या ठिकाणी. ज्यांना कुणाला हे घर खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. शिवाजी चौकामध्ये दैनिक सकाळ पुढारी पेपरचे ऑफिस आहेत मधल्या रेल्वे लाईनच्या रोडला. आपली आवडच्या पाठीमागून गेल्यानंतर तो जो इडली गृह झालेला आहे नवीन, त्याच्या अगदी बाजूला आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी ह्या समोरच्या बाजूला बघू शकता. एंट्रीला हा 30 फुटाचा मोठा रोड आहे. या रोडनं स्ट्रेट गेल्यानंतर 750 स्क्वेअर फूटचं घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. मोतीलाल ओसवालचं प्रायव्हेट बँकेचं लोन आहे, बांधकाम परमिशन नाही, दीड पाणी येणे आहे. सध्या दीड पाणीच्या रजिस्ट्र्या चालू आहेत. ज्यांना कोणाला रजिस्ट्री करायची असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करू शकताय. किंमत 31,50,000 रुपये आहे, फायनल किंमत आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल लवकरात लवकर संपर्क करा. 18 लाख रुपये त्यावरती लोन आहे, ते लोन देखील तुम्ही ट्रान्सफर करून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर लोन जास्त तर जास्तही लोन तुम्ही करून घेऊ शकता. लवकरात लवकर संपर्क करा. समोरच्या बाजूला बघू शकता या ठिकाणी खालच्या बाजूला एक बेडरूम आहे, किचन आहे, टॉयलेट बाथरूम आहे, स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे पाण्यासाठी. परत त्या ठिकाणी एक सेपरेट आणखीन रूम आहे. खाली 3 रूम आहेत आणि वरी 2, अशा 5 रूमचं घर आहे. 31.5 लाख रुपये किंमत आहे. लवकरात लवकर संपर्क करा जेणेकरून तुम्हाला हे घर खरेदी करता येऊ शकतं. समोरच्या बाजूला बघू शकता या ठिकाणी एक रूम आहे. खालच्या बाजूला एक हॉल, एक किचन, एक रूम, नळाचं कनेक्शन देखील आहे. वाढीव महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे घर येतं. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल लवकरात लवकर संपर्क करा. वरच्या बाजूला किरायदार आहेत. किरायाने वरच्या 2 रूम जे आहेत त्या किरायाने वरच्या 2 रूम दिलेले आहेत.
वरच्या दोन रूम किरायाने दिले असल्यामुळे, वरी किरायदार असल्यामुळे एक रूममध्ये दाखवण्यात आलेलं थोडंसं, एक रूम दाखवता येणार नाही. या ठिकाणचा हॉल तुम्ही बघू शकताय. जागा जी आहे ते 750 स्क्वेअर फूट आहे. मित्रांनो, अगदी 2 BHKच्या फ्लॅटच्या रेटमध्ये हे तुम्हाला घर मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला बघू शकता, समोरच्या बाजूला या ठिकाणी आता आपण वर जाणार आहोत. मधून पायऱ्यात किरायाने देखील तुम्हाला या रूमा देता येऊ शकतात. बाजूची रूम हे किरायदार असल्यामुळे दाखवण्यात आलेले आहे.